नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नमो महासन्मान निधी लवकरच तुमच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे आणि तो कधी वितरित करण्यात येणार आहे आणि तो त्यासाठी तुम्हाला काय काय करायचं आहे या व्हिडिओमध्ये आपण पुढे सांगितलेलं आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, नमो महासन्मान निधी लवकरच खात्यात जमा होणार. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना आता रक्षाबंधनाच्या निमित्ताने खास भेट मिळणार आहे. उद्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो महासन्मान निधी जमा होण्यास सुरुवात होईल. या योजनेचा लाभ त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबाला मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ट्विट करून ही माहिती दिली आहे. तर पुढे बघूयात. तर मित्रांनो, इथे बघू शकता, पी एम किसान नंतर शेतकरी योजनेचे पैसे येणार. तर मित्रांनो, आता पी एम किसानचाही हप्ता तुम्हाला पडलेलाच आहे. तर आता नमो शेतकऱ्याचे पण प पैसे तुमच्या लवकरच बँक अकाउंटवर पडणार आहेत. तर काही दिवसापूर्वी तुम्हाला पंतप्रधान किसान योजनेचे पी एम किसान दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मिळाले आहेत आणि ही एक आनंदाची बातमी असताना दुसरी बातमी, तुमच्या नमो शेतकरी योजनेचे सातव्या हप्त्याचे जे काही पैसे आहेत दोन हजार रुपये देखील तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. हे पैसे लवकरच चोवीस जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत आणि यासाठी नुकतेच राज्य सरकारने एक महत्त्वाची बैठक घे झालेली आहे आणि त्यात हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. तर पुढे बघू शकता, तर इथे बघू शकता, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पैसे जमा होणार. तर मित्रांनो, अनेक शेतकरी पी एम किसान दोन हजार रुपये मिळाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार याची वाट पाहत होते आणि ही तक्रार जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली गेली तेव्हा त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना तातडीचे पैसे जमा करण्यास आदेश दिले. म्हणून आता उद्यापासून चौदा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि ते चौदा जिल्हे कोणते आहेत ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ठीक आहे, तर पुढे बघूया. तर इथे बघू शकता मित्रांनो, चार हजार रुपयाऐवजी दोन हजार रुपयांचा हप्ता. तर तुम्हाला आठवत असेल की सुरुवातीला तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये एकाच वेळी मिळणार होते, पण दोन ऑगस्ट रोजी तुम्हाला फक्त पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळाले. त्यामुळे आता शेतकरी उर्वरित दोन हजार रुपयांच्या आतुरतेने वाट पाहत होते. आता यावर एक चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या या चौदा जिल्ह्यामध्ये उद्या जमा होणार आहेत.
इथे पुढे बघू शकता, सर्वप्रथम या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत आणि सर्वात आधी याच चौदा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर ते काही शेतकऱ्यांच्या मोबाईलवर पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज आला होता, पण राज्य सरकारचे पैसे नव्हते, त्यामुळे शेतकरी थोडे चिंतित चिंतित होते. पण आता राज्य सरकारने त्यांची चिंता दूर केली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता उद्या उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तिथे बघू शकता. त्यासाठी तुम्हाला काय आवश्यक करायचं आहे तर इथे बघू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला ज्या शेतकऱ्यांचे आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केले आहे त्यांनाच हा हप्ता मिळेल. तर दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान वीसवा हप्ता जमा झाला आहे. त्याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा होतील. हे पैसे फक्त याच चौदा जिल्ह्यांतील शेतकऱ्यांसाठी असतील. सुरुवातीला चार हजार रुपये एकत्र येणार होते, पण राज्य सरकारच्या काही नियमामुळे पैसे दोन वेगवेगळ्या हप्त्यामध्ये दिले जाणार आहे. तर पुढे बघू शकता, इथे लाडकी बहीण योजनेच्या लाभदार लाभार्थ्यांसाठी वेगळे नियम आहेत. जर तुमच्या घरामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल तर तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनेचा नियम थोडे वेगळे असतील. तांत्रिक अडचणीमुळे काही तांत्रिक अडचणी आणि राज्य सरकारच्या नियमामुळे तुम्हाला पैसे वेगळ्या वेळी वेगवेगळ्या वेळी मिळतील मित्रांनो. तर तुम्हाला आधी पी एम किसानचा दोन हजार रुपये मिळतील आणि मिळाले आहेत आणि आता नम उद्या नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. हे आहेत. तर मित्रांनो हे पैसे सर्वात आधी फक्त तुमच्या चौदा जिल्ह्यामध्ये दिले जातील. तर इथे बघू शकता, प्रत्येक कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला लाभ. तर मित्रांनो प्रत्येक कुटुंबातील ज्या या योजनेसाठी एक महत्त्वाची मित्रांनो इथे बघू शकता, या योजनेसाठी महत्त्वाची सूचना आहे की ज्या या लाभाचा फायदा एक एकाच कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला मिळेल. त्यामुळे उद्या मिळणार मिळणारा मिळणारा नमोचा हप्ता तुमच्या घरातील फक्त एकाच व्यक्तीला मिळेल हे लक्षात ठेवा. आणि हे सर्व जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत, तर हे सर्व सर्व जिल्ह्यामध्ये मिळणार नाहीत मित्रांनो. तर सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की सर्वात आधी हे पैसे फक्त चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. तर इथे बघू शकता, आठ बँकामध्ये सर्वात आधी पैसे होतील मित्रांनो, जमा होतील. तर त्या आठ बँका कोणत्या आहेत बघा. मागच्या वेळी ज्याप्रमाणे पी एम किसानचे पैसे आधीच याच तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की मागच्या वेळी ज्याप्रमाणे पी एम किसानचे सर्वात आधी पाच जिल्ह्यामध्ये आले होते, त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचा पैसासुद्धा याच पाच जिल चौदा जिल्ह्यामध्ये येणार आहेत. तर शेतकऱ्यांची नावे या यादीमध्ये आहेत त्या त्यांना सर्वात आधी दोन हजार रुपये मिळतील. मुख्यमंत्र्यांनी या चौदा चौदा जिल्ह्यामध्ये आणि आठ बँकातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा करण्याची घोषणा केली आहे आणि त्यामुळे तुम्ही तुमचे बँक खाते लगेच तपासा मित्रांनो. तरी ते पुढे बघू शकता, यादीतील आठ बँका कोणत्या आहेत ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, सरकारने दोन वेगवेगळ्या या याद्या जाहीर केल्या आहेत आणि चौदा जिल्ह्यांची यादी आणि आठ बँकांची यादी फक्त या चौदा जिल्ह्यामध्ये राहणार आहेत. तर आठ बँकामध्ये खाते असलेले शेतकऱ्यां शेतकरीच या लाभासाठी पात्र असतील. चला सर्वात आधी आपण या आठ बँकांची यादी पाहून घेऊयात. तर स्टेट बँक ऑफ इंडिया, तर पहिले आहे State Bank of India S B I आणि Bank of Maharashtra, Bank of India, H D F C आणि जिल्हा मध्यवर्ती bank, Kotak Mahindra bank, Indian bank आणि बँक ऑफ बडोदा. तर पुढे बघू शकता, तर पैसे मिळण्यासाठी पात्रता काय आहे? तर पैसे मिळण्यासाठी काय पात्रता आहे? तर या आठ बँकामध्ये सर्वात आधी पैसे जमा होतील. State State Bank of India S B I ही सर्वात मोठी सरकारी बँक असल्यामुळे सर्वात आधी या बँकेत पैसे जमा होतील. तुमचे खाते एस बी आयमध्ये असेल आणि तुम्ही चौदा जिल्ह्यांपैकी एका जिल्ह्यातील जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला लवकरच दोन हजार रुपये मिळतील. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जवळपास नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांचे खाते आहे मित्रांनो. तर ठीक आहे, पुढे बघूया. तर अटी आणि नियम काय आहे बघा. तर यासाठी तुम्हाला अटी आणि नियम काय आहे बघून घेणे अत्यंत गरजेचं आहे. तर जर तुमचे बँक ऑफ म्हणजे जर तुमचे महाराष्ट्र बँकेत खाते असेल आणि ते आधार कार्डला लिंक असेल तर तुम्हाला हा हप्ता मिळेल. आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता जर चार महिन्यांनी येत असेल येतो, त्यामुळे या शेतकऱ्यांनी आपले बँक खाते आधार कार्डशी जोडले आहे त्यांनाच हा हप्ता मिळेल. ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्डला मध्ये म्हणजे आधार कार्ड लिंक असेल बँकला त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची नुकतीच एक बैठक झाली आहे आणि बैठकीत नमो योजनेचे दोन हजार रुपये थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात करण्याची चर्चा झालेली आहे मित्रांनो. तर ठीक आहे, इथे पुढे बघू शकता. तर या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना मिळालेले लाभ, तर ते चौदा जिल्हे कोणते आहेत आपण ते जाणून घेऊयात. तर मित्रांनो, या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना सर्वात आधी लाभ मिळेल.
हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी आणि लातूर या जिल्हा तुमचा जिल्हा या यादीत आहे का हे नक्की तपासा मित्रांनो. आणि तुमचा या जिल्हा या यादीत असेल तरच तुम्हाला सर्वात आधी पैसे मिळणार आहेत. ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो इथे पुढे बघू शकता या शेतकऱ्यांचे अर्ज बाद होणार. तर ते कोणते शेतकरी आहेत की ज्यांचे अर्ज बाद होणार आहेत? तर मित्रांनो इथे बघू शकता की ज्या शेतकऱ्यांचे अर्ज बाद होणार आहेत आपण पुढे पाहणार आहोत मित्रांनो. तर का मागील वेळी नमो शेतकरी योजनेचा हप्ता देताना काही घोटाळे झालेल्याचे सरकारला लक्षात आले आहे. त्यामुळे आता हा हप्ता सर्वात सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही. सरकारने सांगितलं आहे की ही योजना फक्त गरीब आणि गरजू शेतकऱ्यांसाठी आहे. घोटाळे म्हणजे काय? तर सरकारने सांगितले आहे की एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेत घेण्यात येईल. आणि मित्रांनो पण काही कुटुंबामध्ये दोन किंवा त्याहून अधिक लोक लाभ घेत होते. अशा सर्वांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहे मित्रांनो. जर एका कुटुंबामध्ये जर अधिक म्हणजे दो एकपेक्षा जा जास्त लोक लाभ घेत असतील तर तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही, त्यांना अपात्र करण्यात येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढे बघूया. तरी ते बघू शकता या कारणामुळे अर्ज बाद होऊ शकतात. उत्पन्नाचा दाखला चुकीच्या पद्धतीने काढणे. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी उत्पन्नाचा दाखला एडिट करून टाकलेला आहे, त्यांना पण अपात्र करण्यात आलेलं आहे. जर तुमचे उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल आणि तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही मित्रांनो, जर तुमचे उत्पन्न अडीच लाखपेक्षा जास्त असेल तर. तर काही शेतकऱ्यां शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने कमी उत्पन्नाचा दाखला काढला होता, पण आता ऑनलाईन तपासणी तपासणीत हे उघड आले झाले आहे. आणि जास्त जमीन असणारे शेतकरी, जर तुमच्याकडे दहा वीस तीस एकर किंवा त्याहून जास्त जमीन असेल तर तुम्हाला श्रीमंत शेतकरी मानले जाईल आणि तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरवले जाईल मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जर तुम्हाला कोणत्याही योजनेची सर्वात अगोदर माहिती आणि अपडेट पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो.